Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
थंडीच्या दिवसात लागण केल्यानंतर शक्यतो ऊस हा एक शिवडीच राहतो 4 ते 5 महिने ऊसाची मूळ मोठी बांधणी होईपर्यंत.
केली.
आळवणी केली. त्याच्यानंतर मला एक 8 दिवसांनी असा फरक जाणवला आहे की जवळजवळ 5 6 5 6 7 8 फुटवे सुरुवातीपासूनच निघायला चालू झालेले आहेत. रिझल्ट चांगला वाटतोय.
कोणत्या जातीचा आहे?
265चा आहे हा आता सध्या.
265. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत पेडगाव, तालुका श्रीगोंदा या ठिकाणी काजी साहेबांच्या प्लॉटवरती. तर काजी साहेब, आपण आपल्या इतर शेतकरी मित्रांना आपली ओळख करून द्या.
नमस्कार, नाव इम्रान काजी, पेडगाव, तालुका श्रीगोंदा.
पण हा ऊस लागण केली त्याची तारीख काय लागण्याची आणि कोणत्या जातीचा ऊस आहे?
मी हा ऊस 265 17 डिसेंबरला लागण केलेली आहे.
17 डिसेंबर 2023 लागण आहे.
2023ला लागण केलेली आहे. थंडीच्या दिवसात लागण केल्यानंतर शक्यतो ऊस हा एक शिवडीच राहतो 4 ते 5 महिने ऊसाची मूळ मोठी बांधणी होईपर्यंत. परंतु Rama Agrotech
नॅनोशक्ती आणि रूट मॅजिक तुम्ही पहिला डोस सोडलाय,
ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिक याच्या ज्यावेळेस मी सुरुवाती एक पाण्याबरोबर आळवणी केली, त्याच्यानंतर मला एक 8 दिवसांनी असा फरक जाणवला आहे की जवळजवळ 5 6 5 6 7 8 फुटवे सुरुवातीपासूनच निघायला चालू झालेले आहेत.
आळवणी केली,
त्याच्यानंतर मी आज परत एक महिन्यानंतर दुसरा ड्रिंचिंग घेतलेला आहे, ज्ञानशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रो.
दुसरं ड्रेंचिंग घेतले ते पण नॅनोशक्ती आणि रूट मॅजिक मायक्रोट्रन. हां, तर तुम्ही या जे समोर ऊस आहे तुमच्या, हा कोणत्या जातीचा आहे?
मग त्यामुळं रिझल्ट चांगला वाटतोय. 265चा आहे हा आता सध्याला 265.
265.
रिझल्ट बरा आहे. खुडव्यां आत्ता तर चांगला मस्तपैकी रिझल्ट चालू आहे. आणि एक नंबर म्हणजे असं सांगायचं की नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या महिन्यातली ऊस लागवड केली असेल तर ती थंडीत शक्यतो एक शिवडीच राहते.
एक शेवडीच राहते, 2-3 म्हणजे पहिल्या बांधणीपर्यंत.
हा, पहिल्या बांधणीपर्यंत एक शिवडीच राहते. पण आत्ता हे Rama Agrotech वापरल्यापासनं हे प्रोडक्ट चांगलं आहे आणि बाकी पण शेतकऱ्यांनी त्याचा वापर करावा.
तर पुढच्या एक महिन्यानंतर आपण पुन्हा या ऊसाच्या प्लॉटची शूटिंग घेणारच आहोत.
बर.
तुम्ही छोटीशी एक Rama Agrotechला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.